नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. राज्यात महायुती सरकार स्थापन झाल्यापासून शिउबाठाचे युवा नेते Aditya Thackeray वारंवार या सरकारचा उल्लेख घटनाबाह्य सरकार, बेकायदा सरकार, खोके सरकार, मिंदे सरकार अशा प्रकारे करतायत. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी काल महाराष्ट्राच्या सत्ता संघर्ष प्रकरणी एक ऐतिहासिक निकाल दिला आणि या निकालामध्ये त्यांनी Uddhav Thackeray यांनाच घटनाबाह्य आणि बेकायदा ठरवलेलं आहे. हा निकाल ठाकरेंच्या विरोधात गेला तर महाराष्ट्रामध्ये लोकशाहीचा निश्चितपणे खून होणार हे महाराष्ट्रातल्या जनतेने गृहीत धरलेलंच होतं. Uddhav Thackeray अलीकडे सकाळ संध्याकाळ लोकशाही आणि संविधान वाचवण्याच्या बाता करतात, परंतु याच्यामागे त्यांचा उद्देश पक्षातली त्यांची घराणेशाही मजबूत करणं एवढाच आहे हे कालच्या निकालाने पुरेसं स्पष्ट केलेलं आहे. या निकालाने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Eknath SHinde यांना जबरदस्त बळ दिलेलं आहे. पक्ष कोणाचा हे ठरवण्याचा अधिकार हा विधानसभा अध्यक्षांचा असतो याची पूर्णपणे कल्पना असल्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने ही जबाबदारी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यावर सोपवली होती आणि त्यांनी ती व्यवस्थित पार पाडली. शिवसेना ही एकनाथ शिंदेंचीच आहे असा स्पष्ट निर्वाळा त्यांनी कालच्या निकालामध्ये दिला. या निकालानंतर मुख्यमंत्री Eknath SHinde यांनी एक उत्तम प्रतिक्रिया दिली. Eknath SHinde असं म्हणाले की हा लोकशाहीचा विजय आहे, हा घराणेशाही, एकाधिकारशाही आणि मनमानीचा पराभव आहे. या देशामध्ये एक विचित्र प्रकार सुरू आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी आणि पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांच्यासारखे नेते लोकशाही वाचवण्याच्या बाता करतात, संविधान वाचवण्याच्या बाता करतात आणि पंतप्रधान Narendra Modi यांच्यावर हुकुमशाही लादल्याचा आरोप करतात. वस्तुस्थिती काय आहे? काँग्रेसचा तुम्ही संपूर्ण इतिहास पहा. स्वातंत्र्यानंतर देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू, पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या कन्या इंदिरा गांधी, इंदिरा गांधी यांचे पुत्र राजीव गांधी, त्याच्यानंतर राजीव गांधी यांच्या सौभाग्यवती सोनिया गांधी आणि त्यांचे पुत्र राहुल गांधी यांच्याकडे क्रमाक्रमाने सत्ता येत गेली. या लोकांनी पक्षाचा कारभार सांभाळला, पक्षाची धुरा सांभाळली, पक्षाची सूत्र अपवाद वगळता याच लोकांच्या हातात राहिली, गांधी नेहरू घराण्याच्या हातात राहिली. या पक्षामध्ये कधीही पक्षांतर्गत निवडणुकासारखा प्रकार झाला नाही, झालाच तर तो उपचार म्हणून. अलीकडे मल्लिकार्जुन खरगे यांची जी पक्षाच्या अध्यक्षपदी निवडणूक झाली त्याचा पूर्व इतिहास काय आहे? या पक्षामध्ये प्रचंड अस्वस्थता होती. पक्षाचे सगळे वरिष्ठ नेते पक्षांतर्गत निवडणुका घ्या म्हणून पक्ष नेतृत्वावर दबाव आणत होते आणि या नेत्यांनी G23 असा एक गट निर्माण केला होता आणि या गटाच्या दबावामुळे काँग्रेसमध्ये पक्षांतर्गत निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकांमध्ये मल्लिकार्जुन खरगे हे पक्षाचे अध्यक्ष झाले. परंतु आजसुद्धा पक्षाचे निर्णय सोनिया गांधी घेतात, राहुल गांधी घेतात, हे वास्तव आहे आणि हे वास्तव सगळ्या जगाला माहिती आहे. ज्यांच्या पक्षामध्ये लोकशाहीचा अभाव आहे असे नेते आज देशातली लोकशाही वाचवण्याचा दावा करतायत आणि त्यांची भाट मंडळी म्हणजे त्याच्यामध्ये डावे विचारवंत आहेत, काही तटस्थ पत्रकार आहेत, म्हणजे कथित तटस्थ म्हटलं पाहिजे खरं तर यांना, तर असे लोक या लोकांच्या वक्तव्यावर विश्वास ठेवतात की यांना देशातली लोकशाही खरोखर वाचवायची आहे. गांधी नेहरू घराणं अशा प्रकारे देशाची लोकशाही बळकट करत असताना, म्हणजे स्वतःच्या कुटुंबाकडे पक्षाची सूत्र ठेवून देशाची लोकशाही बळकट करत असताना देशाच्या लोकशाहीला नख कोण लावत आहे तर भाजपवाले. भाजपवाले या देशामध्ये हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजे ज्या भाजपमध्ये दर ठराविक अंतराने निवडणुका होतात, पक्षाध्यक्ष बदलले जातात आणि नवा आलेला पक्षाध्यक्ष हा कधीही आधीच्या कुठच्या पक्षाध्यक्षाचा मुलगा आहे असं आजतागायत झालेलं नाही आहे. पंतप्रधान Narendra Modi हे 50 वर्ष पक्षाचं काम करतायत. त्यांनी प्रचंड कष्ट केलेले आहेत, घाम गाळलेला आहे. कार्यकर्ता या पदापासून त्यांनी सुरुवात केली आणि आज ते देशाचे पंतप्रधान आहेत. भाजपमध्ये हयात असलेल्या आणि नसलेल्या नेत्यांची नावं सांगता येतील, अशा नेत्यांची यादी देता येईल की ज्यांनी कार्यकर्ता म्हणून पक्षामध्ये प्रवेश केला आणि कर्तृत्वाच्या बळावर ते नेतेपदापर्यंत पोहोचले, त्यांनी पक्षामध्ये महत्त्वाचं स्थान मिळवलं. यापैकी काही नेत्यांची मुलंसुद्धा राजकारणामध्ये आली, परंतु त्यांना पित्याच्या स्थानावर बसवण्याचा विचार ना पक्षाने केला ना त्यांच्या मुलांनी अशा प्रकारचा इरादा व्यक्त केला. या पक्षामध्ये खरोखरच लोकशाही आहे. या पक्षामध्ये बापाच्या नावावर पक्षामध्ये प्रवेश तर मिळतो, परंतु बापाचं स्थान मात्र कर्तृत्वाच्या बळावरच मिळू शकतं. काँग्रेसने या देशामध्ये घराणेशाहीला वाहिलेल्या लोकशाहीचा एक ढाचा निर्माण केला आणि याच्या छोट्या मोठ्या आवृत्त्या राज्या राज्यांमध्ये निर्माण झाल्या. महाराष्ट्रामध्ये सुद्धा तशी एक आवृत्ती निर्माण होऊ पाहत होती, परंतु एकनाथ शिंदे यांनी त्याच्यामध्ये मोडता घातला. एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्या कुचकामी नेतृत्वाला शह दिला आणि पक्ष त्यांच्याकडून हिसकावून घेतला. वडिलांच्या पुण्याईमुळे पक्षाची सूत्र उद्धव ठाकरे यांच्या हातात आली, परंतु पक्षावर मान टिकवण्यासाठी प्रचंड कष्ट उपसावे लागतात आणि कष्ट करण्याची तयारी उद्धव ठाकरे यांची नव्हती. मुख्यमंत्री पदावर विराजमान झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी त्यांचा कुचकामीपणा महाराष्ट्रातल्या जनतेला सुद्धा दाखवून दिला. मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये हा माणूस मंत्रालयामध्ये फक्त दोनदा फिरकला आणि दोनदा फिरकला ते सुद्धा काम करण्यासाठी नाही, तो सुद्धा मुखदर्शन सोहळा होता. आणि हा माणूस आज महाराष्ट्रातल्या समाजवाद्यांचा आणि डाव्या विचारवंतांचा लोकशाही वाचवणारा आखोखा तारा बनलेला आहे. ज्या काळामध्ये उद्धव ठाकरे घरी बसले होते त्या काळामध्ये एकनाथ शिंदे मैदानामध्ये सक्रिय होते, कार्यकर्त्यांना सांभाळण्याचं काम करत होते, पदाधिकाऱ्यांना सांभाळण्याचं काम करत होते आणि पक्षाच्या आमदारांना असं वाटलं की पक्ष जर जिवंत ठेवायचा असेल तर पक्षाची सूत्र एकनाथ शिंदे यांनाच सोपवली पाहिजेत आणि त्याच्यामुळे या आमदारांनी बंड केलं. त्या बंडाचं नेतृत्व एकनाथ शिंदे यांनी केलं आणि स्वाभाविकपणे पक्षाची धुरा एकनाथ शिंदे यांच्याकडे चालत गेली. उद्धव ठाकरे यांना त्यांचा कुचकामीपणा नडला. उद्धव ठाकरेंना काही करायचं नव्हतं, त्यांना फक्त मुख्यमंत्रीपदावर बसायचं होतं, मुख्यमंत्रीपद उबवायचं होतं. क्षमता असो वा नसो, कर्तृत्व असो वा नसो, नेता मीच बनणार, नेतृत्व मीच करणार, हा उद्धव ठाकरे यांचा हट्ट होता. एकनाथ शिंदे यांनी हा हट्ट खपवून घेतला नाही. या देशामध्ये राज्य करणारा राजा हा राणीच्या पोटातून नाही तर मतपेटीतून जन्माला येणार हे या देशाच्या लोकशाहीने ठरवलेलं आहे आणि एकनाथ शिंदे यांच्याकडे नेतृत्व याच नियमाने, याच लोकशाहीने दिलेलं आहे.
Uddhav Thackeray यांचे चिरंजीव Aditya Thackeray यांचा वय काय, यांचा अनुभव काय आणि यांचं कर्तृत्व काय, परंतु ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा उल्लेख वारंवार घटनाबाह्य मुख्यमंत्री अशा प्रकारे करत होते. मुख्यमंत्र्यांच्या सहकाऱ्यांचा उल्लेख मिंधे अशा प्रकारे करत होते. हे Aditya Thackeray 2019मध्ये वरळी मतदारसंघातून निवडून आले आणि त्याच्यानंतर तिकडच्या जनतेला, तिकडच्या मतदारांना कपाळाला हात लावण्याची वेळ आलेली आहे. Aditya Thackeray वरळीमध्ये फिरकत नाहीत. वरळीमध्ये त्यांचं जनसंपर्क कार्यालयसुद्धा नाही आहे. वरळीतल्या लोकांना अधेमध्ये हे मुखदर्शन देत असतात, परंतु वरळीमध्ये विकासाचं एकही काम होताना दिसत नाही आहे. वरळीमध्ये काम नसल्यामुळे यांना कार्यकर्ते टिकवता आले नाहीत. अलीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वरळीमध्ये एक जाहीर कार्यक्रम घेतला. या कार्यक्रमामध्ये शेकडो कार्यकर्त्यांनी एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व मान्य केलं. म्हणजे आदित्य ठाकरेंना आता वरळीमध्ये सुद्धा किंमत उरलेली नाही आहे आणि हे उठसूट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात बोलत असतात आणि त्यांना असं वाटतं की आपण ठाकरे असल्यामुळे आपल्याला कोणाच्याही विरोधात बोलण्याचा अधिकार आहे, वाटेल ते बोलण्याचा अधिकार आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी काल जो ऐतिहासिक निकाल दिला त्या निकालामुळे Aditya Thackeray यांचा हा गैरसमज दूर होईल अशी आशा करायला हरकत नाहीये. शिवसेनेच्या ज्या मूळ घटनेमुळे उद्धव ठाकरे अडचणीत आलेले आहेत त्या संपूर्ण विषयाबद्दल कालच्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर बोललेलो आहे. परंतु या मूळ घटनेची सुद्धा एक कथा आहे. शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray यांनी जी घटना तयार केली होती त्या घटनेमध्ये शिवसेना प्रमुख हे तहहयात पद आहे अशा प्रकारचा उल्लेख होता. म्हणजे शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray जोपर्यंत हयात असतील तोपर्यंत ते या पदावर असतील अशा प्रकारची तरतूद या घटनेमध्ये होती. परंतु निवडणूक आयोगाने नेमक्या याच तरतुदीवर हरकत घेतली. निवडणूक आयोगाने म्हटलं की ही जी तरतूद आहे ती लोकशाही तत्वामध्ये बसणारी नाही आहे, त्याच्यामुळे या पक्षामध्ये निवडणूक झाली पाहिजे आणि ठराविक काळानंतर शिवसेना प्रमुखांना निवडून देण्याची प्रक्रिया या घटनेमध्ये हवी अशी सूचना निवडणूक आयोगाने शिवसेना प्रमुखांना केली. आणि शिवसेना प्रमुख हे मनापासून लोकशाही मानणारे होते, त्यांनी सूचना स्वीकारली, आपल्या घटनेमध्ये तशा प्रकारचे बदल केले आणि सुधारित घटना 1999मध्ये निवडणूक आयोगाला सादर केली आणि निवडणूक आयोगामध्ये शिवसेनेतर्फे जमा करण्यात आलेली ही एकमेव घटना आहे. याच घटनेच्या आधारावर विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी काल निकाल दिलेला आहे. शिवसेना प्रमुखांच्या काळामध्ये घडलेल्या या घटनेचा अन्वयार्थ उद्धव ठाकरे यांना कधीच कळला नाही. तुम्ही लोकशाही स्वीकारलीत म्हणजे काय? तुम्ही लोकशाहीची कार्यपद्धती स्वीकारलेली आहे. शिवसेना प्रमुखांना ही कार्यपद्धती मान्य होती म्हणूनच त्यांनी घटनेमध्ये बदल केले. तुम्हाला जेव्हा पक्षाचं नेतृत्व करायचं असतं तेव्हा पक्षाच्या कार्यकारिणीमध्ये तसा ठराव यावा लागतो. त्या ठरावावर कार्यकारिणीतल्या सदस्यांनी मतदान करावं लागतं, त्यांच्या सह्या तुम्हाला घ्याव्या लागतात आणि नंतर पक्षाचे जे सचिव असतात तो हा ठराव, मंजूर झालेला ठराव, कार्यकारिणीमध्ये सर्व मतांनी मंजूर झालेला ठराव किंवा बहुमताने मंजूर झालेला ठराव हा निवडणूक आयोगाला सादर करतात आणि निवडणूक आयोगाकडे त्याची नोंद होते आणि त्याच्यानंतर तुमच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब होतं.
उद्धव ठाकरे यांनी स्वतःला पक्षप्रमुख जाहीर केलं, परंतु निवडणूक आयोगाकडे त्याची नोंदच नाही आहे आणि त्याच्यामुळे हे सगळं लफडं झालेलं आहे आणि ते लफडं उद्धव ठाकरे यांच्या गळ्याशी आलेलं आहे. काही राजकीय नेत्यांची ही खासियत असते की स्वतःचं तोंड काळं झाल्यावर दुसऱ्याचं तोंडसुद्धा काळं आहे असा बबरा ते सुरू करतात. विधानसभा अध्यक्षांनी एकनाथ शिंदे यांच्या बाजूने निकाल दिल्यानंतर शिउबाठाच्या नेत्यांचा प्रचंड चरफराट सुरू आहे आणि त्यातून ते एकनाथ शिंदे यांना लक्ष्य करताना दिसत आहेत. ठाकरेंची जर घराणेशाही आहे तर एकनाथ शिंदे यांची सुद्धा घराणेशाही आहे अशा प्रकारचा दावा Sanjay Raut यांच्यासारखे नेते करू लागलेले आहेत. खरं तर ही शब्दांची हेराफेरी आहे. एखादा डॉक्टरचा मुलगा डॉक्टर असू शकतो, अभिनेत्याचा मुलगा अभिनेता आणि नेत्याचा मुलगा नेता असू शकतो. ही घराणेशाही निश्चित नाही आहे. मग घराणेशाही म्हणजे नेमकं काय? समजा KM हॉस्पिटलचा डीन एखादा डॉक्टर आहे तर याचा मुलगासुद्धा KM हॉस्पिटलचा डीनच झाला पाहिजे, ही घराणेशाही आहे. समजा एखादा नेता एखाद्या पक्षाचा अध्यक्ष आहे तर त्याचा मुलगासुद्धा त्याच पक्षाचा अध्यक्ष झाला पाहिजे, ही घराणेशाही आहे. समजा एखादा अभिनेता सुपरस्टार आहे, समजा अमिताभ बच्चनच घेऊन चालू, अमिताभ बच्चन हे बिग बी आहेत, अमिताभ बच्चन हे सुपरस्टार आहेत, अनेक दशकं त्यांनी बॉलिवूडवर राज्य केलेलं आहे. त्यांचा मुलगा बॉलिवूडवर राज्य करू शकला नाही, तो फक्त एक अभिनेता राहिला. त्याच्यामुळे घराणेशाही जी असते ती तुम्ही ज्या पदावर आहात त्या पदावर तुमचा मुलगासुद्धा असला पाहिजे, ही घराणेशाही आहे. त्यामुळे आता शब्दांच्या हेराफेरीचे हे खेळ याच्यापुढे सुद्धा चालू राहतील. परंतु एक गोष्ट स्पष्ट आहे, स्वच्छ आहे की राहुल नार्वेकर यांच्या निकालामुळे उद्धव ठाकरे हे घटनाबाह्य ठरलेले आहेत आणि एकनाथ शिंदे जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत ते या सगळ्या घटनाक्रमाचे, या घडामोडींचे हिरो ठरलेले आहेत. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.